एक स्फूर्ती गीत युद्ध गीत समरगीत आणि संविधानाने राष्ट्रगीत म्हणून जे गीत आपल्या सगळ्यांनाच संपूर्ण भारत वर्षाला आणि जगभरातल्या भारतीय माणसाला प्रेरणा देणार हे गीत या गीताच दीडशे वर्ष आपण साजरे करतोय केंद्रामध्ये माननीय मोदीजींच्या सरकारने वर्षभराच्या कार्यक्रमाचं नियोजन केलं महाराष्ट्रामध्ये माननीय देवेंद्र फडणवीसजींच्या नेतृत्वातील सरकारने शिंदेसाहेब अजितदादा पवार आम्ही सगळेच या संबंधातले कार्यक्रम राज्यभर सर्व तालुक्यांमध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये सर्व विद्यापीठांमध्ये करतोय त्यामध्ये आज महत्वाचा कार्यक्रम सांस्कृतिक कार्य मंत्रालयाचा सुद्धा सहभाग ज्यामध्ये आहे ते आनंद मठ वंदे मातरम गीत या संबंधातलं पुस्तक आणि सांस्कृतिक कार्यक्रम आज या ठिकाणी पुण्यात होतोय एका अर्थाने राष्ट्रभक्तीपुरत असलेल्या गीताला आपण सगळ्यांनी मिळून त्याचा उत्सव करावा या आजच्या कार्यक्रमाला मी पुण्यात आलेलो आहे तुम्ही पुण्यात आहात म्हणून हा प्रश्न पार्थ पवारांचा हा सगळा तीन दिवस झाला जो सगळा भूळ चालू आहे काल आणि आज असे दोन गुन्हे दाखल झालेत किंमत पोलीस आयुक्ताच्या अंडर आणि पुणे पण त्यात पार्थ पवारचं नाव नाहीये कंपनीत नव्याण्णव टक्के भागीदारी मात्र त्यांची आणि एक टक्के पार्टनरशिप असलेल्या इतर अधिकाऱ्यांचं नाव आहे फायर कंपनी मला एफआय काही पाहिला नाही पण मला त्याची माहिती घ्यावी लागेल पण माननीय मुख्यमंत्री महोदयांनी कालच स्पष्ट केलंय की कुठलीही अनियमितता ही राज्यात खपवून घेतली जाणार नाही चालू देणार नाही त्याच्यावर योग्य तो निर्णय आणि भूमिका आणि कारवाई हे माननीय मुख्यमंत्र्यांनीच काल घोषित केला असल्यामुळे मला वाटतं तेच उत्तर आता देणं संयोजित ठरेल था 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 था। चौकशी या प्रकरणातली चालू आहे संबंधित चौकशी करणारे वरिष्ठ अधिकारी यांची घोषणा झाली आहे एफ आय आर नोंद झालाय मुख्यमंत्री महोदयांनी घोषित केलं अनियमितता खपवून घेतली जाणार नाही मला वाटतं तर चौकशीत ना बाहेर येईल स्टॅम्प ड्युटी जी आहे ती देखील त्याच्यामध्ये भरली नव्हती उद्योग विभागाकडून एक पत्र देण्यात आलेलं होतं की स्टॅम्प ड्युटीची माफ करावी साधारणतः साठ टक्के भरणं आकर्षित होतं पाच टक्के माफ झाली तरी दोन टक्के भरायला हवी होती याबाबत देखील पाहायला मिळते हे सगळं सरकारमध्ये असताना अजित पवारांमुळे झालंय असा आरोप विरोधकांकडून केला जातोय आणि त्यामुळे अजित पवारांच्या राजीनाम्याची मागणी केली जाते विरोधक काय म्हणतायत तर त्यांचं काम ते करतील पण मुख्यमंत्री असो उपमुख्यमंत्री असो आणि सरकार असो थेट एफआर दाखल करणं आणि चौकशी समिती आणि चौकशीचे अधिकारी घोषित करणं मला वाटतं आता चौकशीची प्रक्रिया एका अर्थाने एफ आय आर मध्ये न्यायिक अर्धन्यायिक चौकशी मध्ये जेव्हा होत्या त्यावेळेला सगळ्या गोष्टी सरकारने घोषित केल्या त्यातनं सत्य बाहेर येईल प्रश्न काय माहिती का, पैशांचं सगळं प्रकरण होतं मुख्यमंत्री फलटणमध्ये जाऊन तुमच्या नेत्यांना क्लीन चिट देतात आणि हा सगळा प्रकार झाला बारा तासाच्या आत निलंबनाची कारवाई होते समिती स्थापन होते कुठेतरी अजित पवारांना टार्गेट केलं जाते का महायुतीमध्ये कारण फलटणमध्ये असं नाही झालं दोन दिवस त्याला विलंब लागला आणि इथं मात्र बारा म्हणजे सीएम बाहेरून म्हणतात की हा सगळा गंभीर विषय आहे दर्शनी मग मित्र मित्रपक्षांना टार्गेट केलं जाते का ना हा कोणाला टार्गेटचा विषय ना अनियमितता खपवून नेण्याचा विषय आहे मान्य मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि आमचं सरकार या विषयावर अगदी स्पष्ट भूमिका मांडते ते एक स्पष्ट आहे याची चौकशी झाली पाहिजे या चौकशीची समिती नेमली अधिकारी नेमला एफ आय आर दाखल केला सगळ्या गोष्टी आता हळूहळू येतील धनंगे पाटील म्हणतात की धनंजय मुंडेंनी त्यांना मारण्याचा कट केलाय आणि या संदर्भात असं काही झालंय असं तुम्हाला वाटतं का आणि खरंच धनंजय मुंडे कट करतील मला वाटतं या स्टेटमेंटवर मी स्टेटमेंट द्यावं एवढी माहिती मला आज तर नाही पण या विषयाचं गांभीर्य आणि या विषयाची चर्चा सरकारच्या कानावर जरूर आहे आणि सरकार या विषयावर लक्ष ठेवून आहे मला याची कुणकुण लागली दादा स्वतः जर म्हणाले आहेत त्याच्या मी भाष्य काय करतो सांस्कृतिक विभागाने एक पडदा या विषयामध्ये एक पडदा विषयामध्ये आणि मल्टी थिएटर्स मध्ये सुद्धा नेमकं व्यावसायिक निर्माते कलाकार आणि सिनेमा चालवणारे सुद्धा एक पडद्याचे सुद्धा या विषयांच्या बाबतीतली समिती नेमली माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी बैठक घेतली मुख्यमंत्र्यांकडे त्यांनी आपलं निवेदन मांडलं अंतिम टप्प्यामध्ये अहवाल आहे मला वाटतं महिना दीड महिन्यामध्ये अहवाल येऊन त्या पद्धतीची कारवाई आपण करू जमीन घर पुण्यातले जे जमीन घोटाळा प्रकरणी राहुल गांधींनी पण ट्वीट केलं आणि ते पंतप्रधानांना टार्गेट केलं बघा राहुल गांधीजींच्यावर मला बोलायला लावू नका ते छुटकी दुकान आहे आणि त्या छुटकी दुकान पर बोलणं हे आता संयुक्तिक नाही चौकशीत सगळं समोर आहे मला अजून एक मुद्दा मांडायचा आहे की वंदे मातरम या गीताला दीडशे वर्ष पूर्ण झाले म्हणून संविधानाने ज्याला राष्ट्रगीत म्हटलं या गीताच्या उत्सवाचे कार्यक्रम आम्ही सगळे करतोय देश करतोय मग संविधानाच्या विषयावर गैरसमज पसरवून राजकारण करणारे काँग्रेसवाले शरद पवारांच्या पक्षाचे उभाटा सेनावाले मनसेवाले आता कुठे आहेत का वंदे मातरम गीताच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होताना दिसत नाहीत किंवा ते स्वतः कार्यक्रम करत नाही संविधानाच्या विषयावर गैरसमज पसरून मतदारांमध्ये मतदानाचा फायदा घ्यायचा पण संविधान गीताच्या राष्ट्रगीताच्या कार्यक्रमात ना आयोजन करायचं ना सहभागी व्हायचं ही दुतोंडी भूमिका काँग्रेस उभाटा सेना मनसे आणि शरद पवार गटाची का हा आमचा त्यांना सवाल आहे उद्धव ठाकरे यांचा आजचा मराठवाड्या दौऱ्याचा तिसरा दिवस आहे राज्य सरकारवरती टीका यांची तीन दिवस सातत्याने पाहायला मिळतात हे सरकार कंत्राटदारांचं आहे अजित पवारांच्या पोरासाठी नियम बदलले जातात शेतकऱ्यांसाठी यांच्याकडे पैसे नाहीत अशी टीका त्यांनी आता पुन्हा केली त्यांची टीका निराधार आहे त्यांच्या टीकेतून राजकीय वास येतोय त्यांच्या दौऱ्यातून राजकीय लाभ एवढाच हेतू दिसतोय आज शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जायला लागले पैसे पोहोचले आठ हजार कोटीच्या वर जी आर निघाले आवश्यकता असेल तर कॅबिनेटने निर्णय आपल्या अटी शर्ती बाजूला ठेवून करण्याचे केलेत आणि त्या सगळ्या व्यापक परिस्थितीमध्ये सरकार काम करताना राजकीय लाभापोटी उद्धव ठाकरे जी बोलत आहेत तेवढंच मी त्या ठिकाणी म्हणतात पुण्यात वाढच चालली आहे मात्र याकडे दुर्लक्ष केलं जात आहे टोळी युद्ध जे ते रांगरुजपणे सुरू आहे पुणेकर या सगळ्या गोष्टीला त्रास पुण्यात काय प्रश्न आहे की आज जेव्हा चंद्रकांत पाटील आणि मुरलीधर सोबत बैठक घेतली त्याच्यामध्ये असं की एक कमी जेव्हा आणि पाटील आमचे सक्षम वरिष्ठ नेते ते याच्यावर भूमिका मांडतील पण कुणा असो व कुठेही राज्यात गुन्हेगारीला अभय दिलं जाणार नाही गृहमंत्री आणि माननीय मुख्यमंत्र्यांची भूमिका कडक स्पष्ट आणि थेट आहे एवढंच आपल्या विभागातर्फे जी स्पर्धा आयोजित होते ती बाल राज्यनाट्य स्पर्धा बालरंगभूमी परिषदेला देण्याचा जो निर्णय घेतला होता त्याच्यावरती खुलासा आला पण ती स्पर्धा शासनच आयोजित करणार की त्या परिषदेचा सहकार्य घेणार असा प्रश्न परिषदेच्या सहकार्याने बाकी सगळ्यांच्या चर्चेतून आणि ज्यांनी मागणी केल्या त्यांची भूमिका समजून सांस्कृतिक विभाग करेल अशी जी सांस्कृतिक शहर राहिले का असा सुद्धा प्रश्न निर्माण पुणे ही सांस्कृतिक शहर आहे आमचा अभिमान आहे आणि पूर्ण राज्यात सांस्कृतिक कार्यक्रमांचा का सा सुद्धा वाढ आम्ही करू